दाबा. नमस्कार मित्रांनो, बहुचर्चित ज्या सांगोला तालुक्यामध्ये बाजारामध्ये एक म्हैस आलती आणि ज्या म्हशीनं संबंध सांगोला बाजार गोळा केलता, नव्ह तर संबंध महाराष्ट्रामधील नव्ह तर संबंध भारतामधील सर्वात मोठी म्हैस म्हणून ज्या म्हशीचं नाव चर्चेत झालं आणि ती म्हैस कशी आहे, काय आहे आणि म्हैस त्यावेळेस जर ज्यावेळेस बाजारामध्ये आणली होती ती म्हैस वेला झालती आणि ती म्हैस आता वेलेली आहे. म्हशीला काय झालेलं आहे आणि एकंदरीत ते भारतातली सर्वात मोठी आपण म्हैस बघत असताना त्या म्हशीची एकंदरीत मालकांचा आज आपल्या पंढरपूर तालुक्यात असल्या तारापूर या गावामध्ये भोसले यांची म्हैस आहे आणि संबंध भारतामध्ये ज्या म्हशीचा आता बोलबाला आहे, ज्या म्हशीची खूप चर्चा झाली आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर, या असणाऱ्या चॅनलवर आपण म्हैस दाखवली होती आणि संबंध जवळजवळ दोन अडीच लाख लोकांनी तो म्हशीचा व्हिडिओ पाहिला गेला. आणि आज त्या म्हशीचा लोकांचं खरं म्हणणं होतं की त्या म्हशीचा आहार काय, डेली रुटीन काय आहे, ती मालकांकडून आम्हाला थोडी माहिती पाहिजे. आपण त्या म्हशीविषयी दुधाची माहिती असेल, खुराकाची माहिती असेल, अशा अनेक गोष्टीची माहिती आपण भोसले मालक आहेत त्या म्हशीचे स्वतः, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्ते. अमर माणिक भोसले.
अमर माणिक भोसले, गाव तारापूर, तालुका पंढरपूर.
भोसले, गाव तारापूर, तारा पंढरपूर.
हे बघा, हे असणारे आपल्याला बहुचर्चित म्हशीचं असणार ही म्हैस आपल्यापासून कधीपासून आपल्याकडे कधीपासून आलेली?
हां, आपल्या म्हणजे पहिल्या वेताला आपण तिला घेतली.
पहिल्या वेताला कुठून घेतली होती?
पहिल्या वेळ कराडवरून घेतली आपण.
कराडवरून घेतली होती.
कराड, हां
बर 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 कराडवरून म्हैस घेतली होती.
हां.
त्यावेळेस असणार ही अशी होती का तुमच्यापाशी झाल्यावर अशी झाली?
थोडं माफीचं कमी होतं, कमी होतं.
कमी होतं. बर बर सांभाळणे भरपूर झाले.
आपल्याकडे आली तयार केली आपण भरपूर तिला. हां, सांभाळणी येताना थोडी जर खराब होती तिची, आपण आल्यापासून तयार केली तिला इथं.
बर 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 आता हे म्हैस खरं तर भरपूर चर्चेत आहे, एकंदरीत साईज असेल, दुधाची बाबतीत असेल.
हां हां.
आता दुसऱ्या वेताला आपल्यापाशी दूध किती दिलं आपल्यापाशी?
चोवीस लिटर दूध पिळलं आपण तिचं दोन टायमाला, सकाळी तेरा, सकाळी तेरा आणि संध्याकाळी अकरा.
एका टायमाला दोन टायम, एका टायमाला बारा अकरा.
हां,
बर बर बघा, ही असणाऱ्या दुधाची बहुतेक बहु बऱ्याच जणांनी चर्चा केली आणि आता सुद्धा ती म्हैस विली. आपण त्या म्हशी जर रेडकू बघू शकताय. काय झालंय म्हशीला?
हा, रेडा झालाय, रेडा झाला.
रेडा झालाय काय?
हा, प्युअर जाफराबादी झाला.
बर बर रेडा झालेला आहे, प्युअर जाफराबादी रेडा.
हा,
म्हणजे एवढ्या साईजची मला म्हैस कुठं बघायला मिळत नाही शक्यतो करून.
आठ दिवसाचा आहे फक्त तो.
बर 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 आम्हाला एकंदरीत आता थोडी म्हशीची माहिती काय सांगा.
हा हा.
डेली रुटीन तुम्ही सकाळी काय करताय काय नाही हिचं सांगा जरा आता.
सकाळी पाचला त्यांना वैरण पडते.
हा हा बर
वैरणीत पाच प्रकारचे वैरण आहे आपल्याकडं.
पाच प्रकारची वैरण.
हा, मेथी घास आहे, मार्वेल आहे, कडवळ मकवान आणि नेपेर घास, नेपेर घास आणि प्लस तिचा खुराक.
बर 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 हा, नेपेर घास. बर, खुराक काय काय ठेवताय म्हशीला या?
खुराकमध्ये गोळी पेंड आहे, हरभऱ्याची चुनी आहे, मका भरडा आणि गहूभुशी.
हा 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 गहूभुशी.
हा,
बर, ही ठेवण्याचं माप काय आहे आपलं?
आपण शहरावर ठेवतो. हा, शहरावर ठेवतो.
शहरावर ठेवता.
कमीत कमी एक सात ते आठ शेर तिला दोन एका टायमाला जातात.
बर बर हा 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 एका टायमाला, एका टायमाला.
हा हा, सात ते आठ शेर जातात त्याला आपण एका टायमाला जातात त्याला.
बर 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 बघा, हे असणारे बहुचर्चित म्हणजे एवढं हिला खाऊ घालाय बी त्या पद्धतीने.
हा,
आणि वैरणीमध्ये प्रकार किती लागते साधारण एका टा एका टायमाला किती वैरण टाकता हिला?
अं, अं, अंदाजे ती दोन म्हशीचं एका टायमाला एकदम खाते वर.
किलो मध्ये किती येईल साधारण?
किलोमध्ये कमीत कमी एक तिला एक प- पन्नास ते पंचावन्न किलो जात असेल तिला एका एका टायमाला.
बर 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 बर.
हा
आता तुम्ही ही म्हैस जी आणली आहे, आता खरं तर तुमच्याकडे खरं तर नशीबवान आहे अशा व्यक्तीकडेच ही म्हैस बघायला मिळते.
हा हा
आणि तुम्ही खरं तर एवढ्या मोठ्या मापाची तुमचं सांगोला बाजारामध्ये ज्यावेळेस नेलते तुम्ही त्यावेळेस तुमचं फार म्हणजे तुम्हाला एवढी प्रसिद्धी होईल, एवढ्या चर्चा होईल वाटलं होतं का असं?
हा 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 नव्हते नव्हते वाटले नव्हते एवढे नव्हते.
बर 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 बर.
हा,
आज आपण एकंदरीत ह्या म्हशीचं डेली रुटीन बघू शकताय. आणि ती म्हशीचं धुणं हे काय आहे असं?
डेली दररोज न चुकता दररोज सकाळी तिला दोन एक न आठ नऊच्या दरम्यान तिला दररोज धुणं असतं.
बर. आता ही तुमच्याकडे पहिला अगोदर गाब होती असताना आणली होती का कसं आपण आणली होती?
हा, वे वेळेला झाले असतात आपण आणलेली तिला. हा, वेळ झाले असताना.
परत गाब जायला काय म्हशीचा ताप झाला काय स्वतः गाब गेली म्हणजे गाब जायला तर लोकांची चर्चा आहे की गाब जात नाही, जात नाही, खोट आहे.
काय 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 सोन आहे रेड्यावर पहिल्यांदाच गाप गेली ती लगेच गाप गेली. काय काय नाही ना ना काय नाही, सगळं खोटं आहे, खोटं आहे.
बर.
व्यवस्थित रुटीन व्यवस्थित, खाद्य वेगळं, नंतर मिनरल मिक्सचर न्यूट्रिशन वेगळं, असं व्यवस्थित असलं कायच प्रॉब्लेम देत नाही, काय प्रॉब्लेम देत नाही तिला.
हम्म काहीच प्रॉब्लेम देत नाही. बर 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 बर. मला काय म्हणायचं आहे, आता ही म्हैस आपल्यापाशी साधारण आता तुमच्याकडे येऊन किती दिवस झालेले आहे? वासरू
आता तिला बरोबर आज आठवा दिवस आहे, रविवारी विलती बरोबर, एकवीस तारखेला विलेली आहे ती बरोबर.
बर, एकवीस तारखेला वेलेली आहे काय?
हा
बर बर बर. मला अजून काय विचारायचं आहे, हे म्हैस आता सध्या आपल्या भागात तर अशा म्हशी नाहीत त्या, पण तुमचा एकंदरीत अनुभव या म्हशीबद्दल काय सांगचाल आपल्याला?
हा हा अं, काय नाही, व्यवस्थित सांभाळणे असेल, कारण जरा दूध दुग्ध व्यवसाय करायचा आहे, अं, जर्शाच्या बदले कधी बी हा व्यवसाय न तोटा जाणार व्यवसाय.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर.
अशा जातीच्या म्हशी किंवा अशा ब्रीडच्या म्हशी दूध देणाऱ्या अशा म्हशी असले तर तोट्यात जाण्याचा विषयच येत नाही, विषयच येत नाही तोट्यात जाण्याचा.
हा हा. विशेष येत नाही. बर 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 बर. मग आता बरं झालं तुम्ही सांगितलं. खरं तर जरशाला पर्याय, जरशाला रोगाला पण जर्शी बरे.
भरपूर भरपूर वेळ बळी पडतात.
ही जर तसं काय आहे रोगाला प्रतिकार शक्ती?
काहीच नाही, क- भरपूर प्रतिकारशक्ती त्यांनी कुठल्याही वातावरण सुट होणार. माणूस म्हणतो अरे हरियाणातल्या इथे सूट होते, इथे सूट होत नाही, असं काहीच नाही.
हा
त्यांचं व्यवस्थित संगोपन केलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला.
हा हा. बर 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 बर. म्हणजे तुमच्याकडे सगळं प्रॅक्टिकली आपण ग्राउंड लेवलला बघितलंय सगळं.
बरोबर बरोबर होय.
हा बर बर. आता ही म्हैस आता तुम्ही साधारण बाजारला नेलती त्यावेळेस विकायच्या भावनेनं नेलती, आता तुमचा काय निर्णय झालाय नेमका?
हा बरोबर हो हो. नाही, आता तिला विकायची नाही, आम्ही कॅन्सल केली तिला, कॅन्सलच केली तिला विकायची.
कॅन्सल केली. बर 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 बर.
हा
आता ह्या म्हशीचं साधारण आपल्या घरी एक तुमचा कुटुंबाचा सदस्य झालाय.
हा सदस्य झाली ती आता.
हा बर बर.
हा
त्यामुळे जर विकायची आता कॅन्सलच केली.
नाही, कॅन्सलच केली तिला आपण.
बर, आता मला ह्या म्हशीला कुठल्या नावानं आपल्या घरात फॅमिली मेंबर असल्यावर
हा अं, लाडू नावानं आपण हाक हाक मारतो तिला आपण, लाडू नावानं हाक मारतो तिला.
लाडू नावानं हाक मार. बर बर. आता जे आपण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जे कृषी प्रदर्शन असते ती अशा प्रदर्शनामध्ये तुम्ही खरं तर प्रसिद्धीपासून बाजूला राहिल्यामुळे म्हैस राहील, नाहीतर बरीच प्रदर्शनामध्ये ह्याच्यापेक्षा बारक्या म्हशी लोक प्रदर्शनामध्ये आणतील.
हा राहिली बरोबर बरोबर हो.
हा, आणि तुमची म्हैस आता इथून पुढे प्रदर्शनाला जर तुम्हाला मागणी आली तर तुम्ही घेऊन जाचाल का?
हा घेऊन जाणार नक्की, शंभर टक्के घेऊन जाणार आपण.
शंभर टक्के घेऊन जाचाल.
हो
बघा लो, आणि महत्वाचं काय आहे ह्यात, भोसले हा एक युवक आहे आणि युवकापुढे आदर्श असणारा हा युवक आहे. सध्या एकीकडे तरुण नोकरी नाही, ही नाही, कारण सांगणारे, पण कारण सांगणाऱ्या पोरांपुढे एक आदर्श निर्माण आहे. दुग्ध व्यवसाय, जनावर कशी सांभाळायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं एक चांगलं नाव कशाही प्रति करणाऱ्या माणसाला या जगात कमी नाही. आज तुम्ही म्हशीमुळे फार मोठी चर्चा आहे तुमची संबंध महाराष्ट्रामध्ये.
कमी नाही, बरोबर. हो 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 बरोबर.
आणि खुराकाचा हे- म्हणजे एकदा आम्हाला एकदा परत एकदा खुराकाचा शेड्यूल सांगा, तुमचा प्रकार काय काय.
अं, खुराकामध्ये आपण अं, गोळीपेंड गोळीपेंड, गहूभुशी, अं, हरभरा चुनी आणि भरडा.
काय? हा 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 बरडा.
हा,
आणि तुम्ही साधारण पायलीचं माप म्हणलं तर एका टायमाला किती पाहिली म्हणाय?
अं, एक दोन पाय तर गळगळी जाते ती लहान एका टायमाला, एका टायमाला.
एका टायमाला?
हा
बर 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 तर मानलं बरं का, म्हणजे खाऊ घालणारी तेवढ्याच उदार मनात आणि मोठ्या मनाला लागतंय. आणि तुम्ही आता जी मेथी मगा दावत होता ती मेथी थोडी दावा, काय म्हणजे त्याचं शेड्यूल आहे?
हा हा अं, म्हणजे मेथी वेळे वेळे खाऊ घालायचं कारण की दुधाच्या ज्या शिरा असतात ते फास्ट फुटतात.
बर पाचशे फास्ट.
हा, फास्ट फुटतात, फास्ट फुटतात आणि दुधाला भरपूर म्हैस उतरते.
हा
हा, त्यामुळे आपण कसं एक वेळेनंतर एक कंटिन्यू एक महिनाभर तिला कंटिन्यू आपण हे देतो मेथी.
बर बर बर. ही काय म्हणाय, मेथी म्हणायची का?
हा, मेथी आणि भिजू घालून तिला कर आलेत, कर आल्याहून तिला आपण दररोज एक पाव किलो जातं तिच्या.
भिजू घातलेली. बर बर बर. पोटात जात.
हा, म्हणजे दोन टायमाचं एक अर्धा किलो जातं तिला पोटामध्ये तिच्या.
बर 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 बर. बघा, ही असणारी मेथी खाऊ घालणारी खरं तर कवचित कदाचितच लोक आहेत आणि अशा नाद हौशी माणसाची खरं तर म्हैस आज चर्चेत संबंध महाराष्ट्रात चर्चा, म्हणजे एखादं हिरा आहे आणि तो चमकतो तशा पद्धतीने ही म्हैस चमकली, लपून राहत नसतो, हिरेची चमक राहत नसते. अशा पद्धतीनं आपल्याला असणाऱ्या भोसले मालकांनी या जाफराबादी प्युअर असणाऱ्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या म्हशीचे मालक होते आणि त्यांनी सुंदर अशी माहिती दिली. आपण आमच्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर वेळात वेळ काढून आपल्या म्हशीबद्दल सांगितलं. अनेक लोकांच्या पुढे तुम्ही एक आदर्श तरुण ठरला आणि अशाच माध्यमातून तुम्ही अशीच चांगली म्हशीची सांभाळल्याने तुमचं यश असंच वाढत राहावं हीच आमच्या वादळवाट परिवाराच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. आणि एक सांगू इच्छितो की तुमच्या वादळवाट चॅनलमुळे आपण भरपूर प्रकाश होत आलो, त्याबद्दल तुमच्या चॅनलचे मनोस्वी आभार माझ्याकडून.
बर बर, Thank you, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.